नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. अमरावतीत भव्य तिरंगा रॅली, हर घर तिरंगा उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद. अमरावती, बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अमरावती महानगरपालिकेच्या हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत आज नेहरू मैदानातून भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. दुपारी चार वाजता मान्यवरांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून रॅलीची सुरुवात झाली व पोलीस कवायत मैदान येथे समारोप झाला. हजारो नागरिक, शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी, व्यापारी, स्वयंसेवी संस्था व अधिकारी कर्मचाऱ्यांनी देशभक्तीच्या वातावरणात सहभाग नोंदवला. रॅलीदरम्यान देशभक्तीपर नृत्य, घोषणाबाजी आणि तिरंगा प्रतिज्ञा घेण्यात आली. शेवटी रंगीबेरंगी बलून सोडून देशप्रेमाचा संदेश देण्यात आला. महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी नागरिकांना पंधरा ऑगस्टपर्यंत आपल्या घरावर तिरंगा फडकवण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की तिरंगा हा एकतेचा आणि अभिमानाचा प्रतीक आहे आणि प्रत्येकाच्या हृदयात घर करणे हीच मोहिमेची खरी यशस्वीता आहे. दोन ते पंधरा ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा अंतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन होत असून रॅलीत विविध विभाग, सामाजिक संस्था व नागरिकांनी दिलेल्या सहकार्यामुळे देशभक्तीचा हा सोहळा संस्मरणीय ठरला.